ओम. योगगंगा या कार्यक्रमामध्ये आपण आज अष्टांग योगाबद्दल बघणार आहोत. मी योग शिक्षिका प्रमाणित सौ Sarala Upadhyaya. गेल्या आठवड्यामध्ये आपण या आठ अंग जी आहेत योगाची, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, अष्टांग योगनी. तर चौथं अंग जे आहे प्राणायाम, आज आपण त्या विषयाबद्दल बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान माहिती प्राणायामाबद्दल आपण बघणार आहोत आज, म्हणून पूर्ण बघा, प्रयत्न करा पूर्ण बघण्याचा. सुरुवातीला आपण <coughs> बघणार आहोत की प्राणायाम, त्याची व्याख्या, त्याचा अर्थ, कधी करायचा, कोणी करायचा, कोणी करायचं नाही, कोणती वेळ उत्तम आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. त्याचं महत्त्व, त्याचे प्रिकॉशन जे काय आहे ते सगळं काही बघणार आहोत. तर पतंजली योग ऋषींनी योगसूत्रामध्ये प्राणायामाबद्दल जे सांगितलेलं आहे, तस्मिन गती योग प्रश्वास गतिविच्छेदः प्राणायाम तस्मिन सती. तर प्राणायामाबद्दल ऋषींनी असं सांगितलेलं आहे की आपण ह्याच्यामध्ये त्याची जी गती आहे, म्हणजे प्राणाचा आपण काय करत आहोत, त्याच्यामध्ये विस्तार करत आहोत, प्राणाचा आयाम करत आहोत, त्याला आपण प्राणायाम म्हणत आहोत. आपल्या शरीरात जे काही होत आहे, ज्या काही हालचाली होत आहेत, सगळं काही, उदाहरणार्थ आपण बघत आहोत, आपण बोलत आहोत, आपण ऐकत आहोत, जे काही होतंय ते सर्व ह्या प्राणाच्या माध्यमातून होत आहे. म्हणून त्या प्राणाला अतिशय महत्त्व आहे. जसं आसनाचं महत्त्व की आपण आसन करताना आपले हाडं मजबूत होतात, शरीराला एक सुंदर आकार येतो, तसं प्राणायामाचं आपल्या शरीरातील आतील काही, हे दिसणारे बाह्य शरीर आहे परंतु ते आपलं आतील शरीर आहे, त्याचा व्यायाम करून घेणारा म्हणजे प्राणायाम. जसं आपण म्हणतो कपालभातीमध्ये पोटाच्या आतील ग्रंथींचा व्यायाम होतो, तसं प्राणायामामध्ये आपल्याला अंतरंग जे आहे त्यांचं पण कार्य व्यवस्थित चालायला पाहिजे. आपल्या शरीरातील आतील ज्या पार्ट्स आहेत ते जर व्यवस्थित कार्य करत नसतील तर मग तरी पण आपण आजारी पडतो. म्हणून आपल्याला प्राणायामाचं तेवढंच महत्त्व आहे. असं म्हटलेलं आहे की प्राणही माता, प्राणही पिता, प्राणही देवता, प्राणही बंधू, प्राणही सखा, प्राणही मित्र, प्राणही ब्राह्मण. जो काही आहे तो शरीरात माझा प्राण आहे.
म्हणून प्राणायाम करताना काय काय आपल्याला सावधगिरी बाळगायची आहे ते पण आपण बघणार आहोत. प्राणायामासाठी उत्तम असं वेळ सांगितलेली आहे सकाळची वेळ. वेळ नसेल तर दुपारी पण करू शकतो. रिकाम्या पोटी प्राणायाम करायचा. जेवल्यानंतर चार साडेचार तासानंतर आपल्याला प्राणायाम करायचा आहे. सकाळी ह्यासाठी सांगितलेलं आहे की ऑक्सिजन लेवल हवेमध्ये जास्त आहे. मग शरीरातील ऑक्सिजन लेवल आपण करोना पिरियडमध्ये बघितलं की बऱ्याच लोकांना जे प्राणायाम करत नव्हते त्या लोकांना जास्त प्रॉब्लेम आला. जे रोज योग करत होते, प्राणायाम करत होते, अशा लोकांना खूप कमी प्रॉब्लेम आला. तर ऑक्सिजन लेवल आपलं वाढेल सकाळच्या वेळेस जर केलं तर. सकाळची वेळ जी शांत असते, ब्रह्ममुहूर्त तर अतिउत्तम, कारण की त्या ऋषींचंच स्थान म्हणजे ते ऋषी सोबत असतात आमच्या. सकाळी ते देव सोबत, तो परमेश्वर सोबत असतो आमच्या. तर सकाळची वेळ उत्तम सांगितलेली आहे. जमिनीवर बसून करायचं नाही आहे, काहीतरी अंथरून घ्या. पुन्हा आपल्याला देशकाल संख्या पण सांगितलेली आहे की आपण कोणत्या देशामध्ये राहतो त्याची संख्या. तर उदाहरणार्थ आपण उष्ण पद प्रदेशात समजा राहतो, मग तेव्हा आपल्याला उदाहरणार्थ कपालभाती प्राणायाम घेऊ शकतो आपण. तर जास्त आपल्याला नाही करू शकणार, तिथे आधीच उष्णता आणि त्याच्याने थोडीशी उष्णता वाढते, म्हणून आपण मग आपल्याला कालावधी आपल्याला ठरवावा लागेल. आपण खूप आजारी आहे, आपल्याला खाली बसता येत नाही, डॉक्टरांनी सांगितलं आपल्याला खाली नाही बसायचं, मग आपण खुर्चीवर बसूनही करू शकतो. पाठीचा कणा मात्र आपल्याला सरळ ठेवायचा आहे, कारण की आपण जो श्वास घेतो तो श्वास उदाहरणार्थ भस्त्रिका, तो पूर्ण असा नाभीपर्यंत आपल्याला जाणवला पाहिजे आणि पुन्हा जेव्हा प्रश्वास त्या नासिकापर्यंत त्याची जाणीव झाली पाहिजे. आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाडिया, त्या नाड्यांना पूर्ण प्राणवायू पोहोचवण्याचं कार्य कोण करणार आहे? प्राणायामाच्या माध्यमातून होणार आहे. सूक्ष्म नाड्या आहेत त्या. तर तो एक प्राणायामाचा फायदा आहे. मग आपल्याला आपल्या वयानुसार आपल्याला ठरवावं लागणार आहे, आपल्या आजारानुसार आपल्याला ठरवावं लागणार आहे. तर पतंजली योगसूत्रामध्ये त्यांनी तीन प्रकारचे तसे ते प्राणायाम दर्शवलेले आहेत पतंजली ऋषींनी. अंतर्मुख प्राणायाम, बाह्य बाह्यवृत्ती प्राणायाम, अंतर्वृत्ती प्राणायाम आणि स्तंभ प्राणायाम. तर श्वास घेणे याला म्हणतात पूरक आणि श्वास सोडणे याला म्हणतात रेचक. आणि श्वासाला रोखणं, स्तंभ म्हणजे खांबाप्रमाणे स्थिर, एका ठिकाणी खांब स्थिर असतो तसं कुंभक त्याला म्हणतात, श्वासाला रोखणे. तर ह्या प्रत्येक प्राणायामामध्ये कुंभक असतो असा नाही आहे, काही काही प्राणायामामध्ये कुंभक पण असतो.
त्यांनी तीन प्रकारचेच इथे दर्शवलेले आहेत. तर त्यांनी तेच सांगितले की अंतर्वृत्ती म्हणजे आतमध्ये घेणे, बाह्य अंतर्वृत्ती म्हणजे बाहेर सोडणे आणि स्तंभवृत्ती म्हणजे रोखणे. या पद्धतीने त्यांनी साधारण तीन प्रकार सांगितलेले आहेत. तसं आपण प्राणायामाचे बरेच व्हिडिओ, माझ्या अनुलोम विलोम प्राणायामाचा, कपालभाती प्राणायामाचा आणि पुढे अजूनही बरेच व्हिडिओ आपण टाकणार आहोत. जसं उज्जयी प्राणायाम आहे, शीतली प्राणायाम आहे, जसं उदाहरणार्थ बी पीवाल्यांसाठी खूप लाभकारी आहे. आता उन्हाळा येतो आहे त्याच्यामुळे शीतली आणि शीतकरी प्राणायाम आहे. असे बरेच वेगवेगळे, जसं हठयोगामध्ये आठ प्राणायामाचे प्रकार सांगितलेले आहे, घेरंड संहितामध्ये असे प्रत्येक ग्रंथामध्ये थोडा थोडा फरक आहे, परंतु भरपूर भरपूर काही प्रकार आहेत प्राणायामाचे आणि ते सगळे महत्त्वाचे आहेत. परंतु जर आपल्याकडे काहीच वेळ नाही, आपण म्हणतो खूप व्यस्त आहोत, तर कमीत कमी पाच मिनिट कपालभाती, पाच मिनिट अनुलोम विलोम, पाच मिनिट भस्त्रिका आणि पाच मिनिट ध्यान, भ्रामरी, उद्गीत हे प्राणायाम, ध्यानात्मक प्राणायाम हे तर आपल्याला आवश्यक आहेच. रोज तेवढा तर वेळ काढायचाच आहे. माझाच अनुभव मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे. माझे जेवढे पण थेअरीचे व्हिडिओ आहेत, प्रॅक्टिकल जे आहेत ते वेगळे आहे आणि थेअरीचे वेगळे आहे. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मीच एक स्वतः एक पेशंट होते. तर आता असं एकही दिवस जात नाही की आम्ही प्राणायाम, आम्ही प्रवासातही असलो तर तरी उदाहरणार्थ आम्ही ट्रेनमध्ये आहोत, बसमध्ये आहोत, आम्ही प्राणायाम करून घेतो. सूक्ष्म प्रकाराने प्राणायाम आपण कुठेही करू शकतो. त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला कधीच कंटाळा करायचा नाही किंवा आळस करायचा नाही. आणि एकदा सवय लागली की शरीर तुमच्याकडून स्वतःच करून घेईल ते. त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावा लागेल असं काही नाही आहे. शरीर आपोआप ते करून घेईल तुमच्याकडून. आसनांची पण सवय लागली, एकदा फक्त चांगल्या गोष्टींची आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. तर आपल्या शरीरामध्ये पाच प्रकारचे प्राण सांगितलेले आहेत, प्राण, अपान, उदान, व्यान, समान. तर हे पाच प्राणाचं महत्त्व आपण बघणार आहोत. की उदाहरणार्थ आपण बघू शकतो अपान प्राण, तो काय करतो, नाभीपासून त्याचं स्थान आहे खालपर्यंत, पायाच्या अंगठ्यापर्यंत. की शरीरामध्ये जे काही विषाक्त पदार्थ आहेत त्यांना बाहेर काढण्याचं म्हणजे मलमूत्रद्वारे आपण विसर्जन जे करतो ते कार्य ते अपान करतं. पुन्हा आपण बघूया उदान, त्याच्यावर आलं की पोटासंबंधित जे काही पाचन म्हणजे फक्त खाणं हे महत्त्वाचं नाही, ते पचवणं, त्याच्यामधलं जे काही आहे कॅल्शियम, मिनरल, विटॅमिन ते व्यवस्थित ऑब्झर्व करून घेणं, शरीराने शोषून घेणं, पुन्हा त्याचा मल तयार करून ते व्यवस्थित खाली त्याला ढकलणं, म्हणजे हे सगळं जे पाचनसंस्थेसंबंधित जे काही कार्य आहे ते पण उदान प्राण आहे. पुन्हा जो प्राण आहे तो आपला इथे आहे स्थित. समान जो आहे तो इथून इथपर्यंत. ह्याच्यामध्ये जे जे काही पार्ट्स असतात त्यांचं कार्य व्यवस्थित आहे ना. आपण नाकावाटे व्यवस्थित वास येतोय आपल्याला, दातावाटे आपण खातोय, पुन्हा कानावाटे ऐकतोय, हे सगळं कार्य जे आहे मेंदूवाटे आपण विचार करतोय समानमध्ये. आणि व्यान जो आहे पूर्ण शरीरामध्ये व्याप्त आहे, तो आहे म्हणूनच रक्ताभिसरण व्यवस्थित पद्धतीने होते, रक्त ह्या बाजूने त्या बाजूने जाणं फिरणं वगैरे जे काही आहे, तर हे सगळे प्राणाच्या माध्यमातूनच म्हणजे आपलं शरीर चालत आहे. तसेच उपप्राण पणकुरु, कुर्म, कुंकल, देवदत्त, धनंजय, छोटे छोटे जे काही आहेत आपले, जसं उदाहरणार्थ आपल्याला खाज येते, डोळेची उघडझाप करतो आपण, जांभाई घेतो, पुन्हा आपण जेव्हा मरण पावतो त्याच्यानंतर काही काळापर्यंत तो धनंजय नावाचा जो प्राण आहे तो काही काळापर्यंत जिवंत राहतो. हे जे काही उपप्राणाचे पण ते महत्त्वाचेच आहेत. प्राण पण महत्त्वाचे आहेत आपले, पाच पंचप्राण आहे आणि पंच उपप्राण पण तेवढेच महत्त्वाचे आहे. म्हणूनच त्या प्राणायामाचं महत्त्व खूप जास्त आहे. काही काही लोकं म्हणतात की आम्हाला कंटाळा येतो, आम्हाला काही लोकं म्हणतात आम्हाला कपालभाती आवडतं, अनुलोम विलोमाचा आम्हाला झोप येते. नाही येणार. काही दिवसांनी तुम्ही हळूहळू कालावधी वाढवा त्याचा. पहिला दिवस आहे तुम्ही ठीक आहे एक मिनिट करा, दोन मिनिट करा, मध्ये सूक्ष्म प्रकार करा, थांबून जा, मध्ये शवासन, जास्त वय असेल तुमचं, जास्त हे असेल, थकवा आला असेल, मग कपालभाती प्राणायाम महिला या नात्याने मी सांगते की प्रेग्नन्सीमध्ये, पिरियड्स, गर्भावस्थेमध्ये नाही करायचा आणि पिरियड्समध्ये पण नाही करायचं. बाह्य प्राणायाम जो आपण पुढे बघणार आहोत त्याच्यामध्ये पण कुंभक जो आहे, बी पीवाल्यांनी जास्त वेळ कुंभक करायचा नाही, वे श्वासाला जास्त वेळ रोखायचं नाही. मग कपालभाती प्राणायाम काही आपले ऑपरेशन झाले असतील, मोठे काही ऑपरेशन झाले असतील तर तीन महिने आम्ही सांगतो. जर सीझर, महिलांचं जर सीझर झालं असेल तर तीन महिने करायचं नाही, तीन महिन्यानंतर आपण केलेला चालतो. आणि साधं डिलिव्हरी असेल तर, नॉर्मल असेल तर मग एक दीड महिन्यानंतर आम्ही हळूहळू कालावधी वाढवायला सांगतो कपालभातीचा. तर हे जे काही दक्षता आहे त्या पण आपल्याला बघायच्या आहेत. परंतु आपल्याला प्राणायाम प्राणायामाची जोड जोपर्यंत आपण देणार नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण स्वास्थ्य मिळणार नाही. तर कंटाळा करून जमणार नाही. सगळे प्राणायाम जेवढे जे काही महत्त्वाचे आहे, आता एखादा म्हण एखादा व्यक्ती म्हणेल मला थायरॉईड आहे, मग त्याच्यासाठी उज्जाई प्राणायाम महत्त्वाचा आहे. एखाद्याला पोटाचे विकार आहे त्याला कपालभाती जास्त, एखाद्याला हृदयाचा विकार आहे त्याला अनुलोम विलोम, म्हणजे जशी आपली व्याधी आहे, जसं आपलं आयु आहे, आपलं वय काय आहे, आपली व्याधी काय आहे, त्यानुसार आपण ठरवणार आहोत प्राणायामाचा कालावधी आणि ते सगळं. त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ बघत राहा.
सबस्क्राईब करत राहा, पुढे पाठवत राहा. आपला उद्देशच चालू करण्याचा एकच आहे की जे आपण देतो ते आपल्याला मिळतं. मग आपल्याला काय द्यायचं आहे? स्वास्थ्य द्यायचं आहे लोकांना, आपल्याला ॲटोमॅटिकली स्वास्थ्य मिळणार आहे. हे माझंच उदाहरण मी नेहमी सांगत असते की मी एक पूर्ण पेशंट होते तीस पस्तीस वर्ष, माझं आज वय बासष्ट वर्ष आहे आणि आज मी पूर्ण स्वस्थ आहे. औषधाचं कामच आपल्याला पडत नाही. घरीच्या घरीच आपण जसं उदाहरणार्थ आम्ही दर रविवारी शुद्धिक्रिया करतो. आता पुढे माझ्या शुद्धिक्रियाचे पण व्हिडिओ, आम्ही हरिद्वारला चाललो आहे दहा दिवसानंतर, तर तिथले पण आम्ही व्हिडिओ टाकणार आहोत. तर वर्षातून एकदा जसं आपण गाडीची किती काळजी घेतो, एखादी कार घेतली तर त्याला आपण किती काय झालं का सगळं काही बघतो, इंजिन वगैरे सगळं काही चेक करतो, परंतु आपली शरीरची जी मशिनरी आहे त्याची शुद्धता आहे ती पण वर्षातून एकदा व्हायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला गोळ्या घ्यायचं कामच पडणार नाही. कारण की आपण बघतोय खूप साईड इफेक्ट आहे सध्या जे आपण औषधं घेतो ते, तर ते आपल्याला कामच पडणार नाही. तर आम्ही वर्षातून एकदा जातोच वेलनेसला, आम्ही चाललोच आहोत. तर तिथलं जे काही आहे दिनचर्या ते ते पण प्रत्येक तुम्हाला शिकायला मिळेल, बघायला मिळेल. आणि घरच्या घरीच आपण कसं स्वतःला दुरुस्त करू शकतो, स्वतःचं डॉक्टर आपण स्वतःच कसं होऊ शकतो. छोटे मोठे आजार तर हे योग प्राणायामाने तर असेच जातात. थोडंसं काही मोठा आजार असेल तर त्याला आयुर्वेदाची जोड, निसर्गोपचाराची जोड दिली. आस्था चॅनल प्रत्येकजण बघतच आहात, स्वामीजी जे आज कार्य करत आहे, तर बघत राहा, सबस्क्राईब करत राहा, प्रत्येकाला स्वास्थ्य देत राहा आणि स्वतःही स्वस्थ राहा आणि नेहमी आनंदी राहा. आपण आनंदी राहिलो तर आपले पार्ट्स पण आनंदी राहतात. आपण जसा विचार करतो तसंच जीवनामध्ये घडत असतं, त्याच्यामुळे आनंदी राहायचं आहे. धन्यवाद माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.